भारताचा स्टार क्रिकेटपटू रोहित शर्मा याने क्रिकेटमधून निवृत्ती घेतली, तर धडाकेबाज फलंदाज विराट कोहलीने कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. त्यामुळे भारत कसोटीचा नवा कर्णधार कोण होणार याची उत्सुकता cricket प्रेमींना लागली. बीसीसीआय समोर हाच प्रश्न निर्माण झाला. बीसीसीआय कसोटी cricket कर्णधार पदाचं मुकुट कोणाच्या डोक्यावर घालणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नमस्कार, मी नेहा गाडगे प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत भारतीय कसोटी संघाच्या कर्णधारपदी कोणत्या क्रिकेटपटूची वर्णी लागू शकते. कारण स्फोटक फलंदाज रोहित शर्मा आणि विजयश्री खेचून आणणारा क्रिकेटपटू विराट कोहलीने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. त्यामुळे इंग्लंड दौऱ्यावर बीसीसीआय कुणाच्या गळ्यात कसोटी क्रिकेटचं कर्णधार पदाची माळ घालणार आहे याची उत्सुकता सर्व cricket प्रेमींना लागली. इंग्लंड दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर चार क्रिकेटपटूंची नावं चर्चेत आहेत. शुभमन गिल, जसप्रीत बुमराह, श्रेयस अय्यर आणि रिषभ पंत यांच्या नावाची निवड समिती विचार करण्याची चर्चा चालू आहे. ही चार नावं का चर्चेत आहेत पाहूया. सर्वाधिक आघाडीवर नाव आहे ते शुभमन गिल याचं. शुभमन गिल हा वन डे आणि टी ट्वेंटी क्रिकेटचा कर्णधार आहे, त्यामुळे तो कसोटी cricket संघाच्या कर्णधार पदाचा दावेदार आहे. शुभमन गिल याची कामगिरी आतापर्यंत बत्तीस कसोटी सामने खेळला, पाच शतक आणि सात अर्धशतकांचा समावेश. कसोटी क्रिकेटमध्ये एक हजार आठशे त्र्याण्णव धावा, पाच टी ट्वेंटी सामन्याचं नेतृत्व, पाच पैकी चार सामन्यांमध्ये विजय, एक पराभव. सध्या I P L मध्ये गुजरात टायटन्सचं नेतृत्व. शुभमन गिल नंतर जसप्रीत बुमराह सुद्धा कसोटी क्रिकेटच्या कर्णधार पदाचा दावेदार समजला जातो. वेगवान गोलंदाज असलेला जसप्रीत बुमराह गेल्या वर्षी कसोटी संघाचा उपकर्णधार होता. जसप्रीत बुमराहची कामगिरी प्रभावी कर्णधार म्हणून तीन कसोटीत नेतृत्व, एका सामन्यात विजय, दोन सामन्यात पराभव. आतापर्यंत पंचेचाळीस कसोटी सामने खेळला. कसोटी सामन्यात दोनशे पाच विकेट घेतल्या. कसोटी cricket कर्णधार पदाच्या शर्यतीत श्रेयस अय्यरचं नावही आघाडीवर आहे. श्रेयस अय्यर सध्या फॉर्ममध्ये आहे. श्रेयस अय्यरची कामगिरी आतापर्यंत चौदा कसोटी सामने खेळला, एक शतक, पाच अर्धशतकांचा समावेश. कसोटी क्रिकेटमध्ये आतापर्यंत आठशे अकरा धावा. उत्तम नेतृत्व. देशांतर्गत क्रिकेटमध्ये मुंबईचं नेतृत्व. श्रेयस अय्यर बरोबर रिषभ पंत ही कसोटी कर्णधारासाठी पर्याय ठरू शकतो. यष्टीरक्षक आणि फलंदाज म्हणून तो उत्तम कामगिरी करतो. रिषभ पंतची कामगिरी त्रेचाळीस कसोटी सामने खेळला आहे, सहा शतक आणि पंधरा अर्धशतकांचा समावेश. कसोटी क्रिकेटमध्ये दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस धावा, पाच टी ट्वेंटी सामन्याचं नेतृत्व, दोन सामन्यात विजय, दोन पराभव. शुभमन गिल, जसप्रीत बुमराह, श्रेयस अय्यर आणि रिषभ पंत यांची नावं कसोटी कर्णधार पदासाठी चर्चेत असली तरी निवड समिती कुणाच्या गळ्यात कर्णधार पदाची माळ घालते हे इंग्लंड दौऱ्यापूर्वी निश्चित होईल. माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि प्रहार न्यूज लाईनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.